OIT family, तर चला आज मी आमच्या सोलापूरच्या पद्धतीने तुम्हाला मुगाचा गरगट्टा बनवायचं शिकवते. तर I hope सगळे म्हणजे बनवतच असतील, तरी मी आमच्या पद्धतीने दाखवते. तर इथे सगळ्यात पहिल्यांदा हिरवा मूग जे असतं हे शेतातलं आहे, त्याच्यामुळे खूप टेस्टी लागतं. विकतचं सगळं पावडर वगैरे मी लावलेलं असते. तर हे बिगर पॉलिशची डाळ आहे. तर त्याला काय केलं आहे, भाजलं आहे, भाजून मस्त थोडंसं पाणी, अर्धा तांब्या पाणी टाकून 2 टोमॅटो टाकून मस्त शिजायला ठेवले. मग तोपर्यंत हिरव्या मिरच्या घेतल्यात भरपूर 10-12, कारण की आम्हाला तिखट जास्त आवडतं. तुम्हाला जसं आवडतं तुम्ही त्या हिशोबाने घेऊ शकता. आणि मग त्याच्यानंतरनं लसूण टाकलेत एक 10-12 पाकळ्या, एक मोठा चमचा जिरे टाकले आणि मस्त मिक्सरला ग्राइंड करून घेतले हे अशा प्रकारे. तर छान मिक्सरला बारीक करून घेतले. आणि जिरे तुम्हाला जर असं मिक्सरला टाकायचं नसेल तर तुम्ही खलबत्त्याने देखील बारीक करू शकता, पण मी असेच टाकते. आणि मग नंतर हे पाहू शकता मूग आपलं किती मस्त शिजलं आहे. मुगात तुम्ही पाहू शकता पाणी जास्त नाही आहे आणि जास्त पाणी टाकायचं नाही मुगामध्ये, नाहीतर म्हणजे नाही का शिजत नाही व्यवस्थित, पाणी सगळं कुकरच्या बाहेर येतं. तर छानपैकी शिजलेलं आहे.
हम्म.
टोमॅटो 2 टाकायचे मोठे, कारण की टेस्ट खूप छान येते. तर आता मस्त असं स्मॅश करून घ्यायचं रवीने, तुमच्याकडे जे काही आहे स्मॅशर असेल तर त्याच्याने स्मॅश करून घ्यायचं.
काय करायचं? काय नाही, गरगटा हे करायला लागले, व्हिडिओ शूटिंग करायला लागले.
हे आमच्याकडे लाकडी रवी आहे, तर त्याच्याने मी आता मस्तपैकी स्मॅश करून घेते.
व्हिडिओ शूट करते एका कॅमेऱ्याने.
आणि एका हातात मोबाईल असल्यामुळे व्यवस्थित आलं नाही म्हणून मी कॅमेरा बंद करून चांगलं बारीक करून घेतलं. आणि इथं पातेलं ठेवलं आहे, पातेल्यात 2 ते 2.5 चमचे तेल टाकायचं. तेल थोडंसं जास्तच टाकायचं कारण की टेस्ट खूप भारी लागते. आणि ही भाजी बाजरीची किंवा ज्वारीची कडक भाकरी असेल तर खूप भन्नाट लागते. तर करून पहा नक्की तुम्ही रेसिपी ही. तर आमच्या सोलापूर भागात तर खूप बनवली जाते, कारण की आता संक्रांत वगैरे आली तर त्याच्यासाठी पण आम्ही बनवतो. आणि वेळामोशा आता येणारच आहे, तर त्याच्यासाठी पण मला आता बनवायचे आहेत बाजरीच्या भाकऱ्या. तर हे पाहू शकता तुम्ही किती मस्त आपण फोडणी देतोय. तर इथं तेलामध्ये मी जिरं टाकले. जिरं टाकल्यानंतर ना कढीपत्ता टाकायचा असेल तर माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही टाकला. तर इथे आता नाही का आपल्याला मस्त तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. जो काही आपला मसाला तेलात भाजतोय तो आपण मिरची आणि लसूणचं जो काही वाटण केलं तर ते याच्यामध्ये टाकून मस्त हे करून घ्यायचं. तर आता छानपैकी थोडंसं भाजू द्यायचं. बारीक करायची गॅसची फ्लेम, अजिबात मोठी करायची नाही. तर छानपैकी भाजून घ्यायचं आहे आता याला. तर इथे माझी मुलगी मध्ये मध्ये करत होती, त्याच्यामुळे मग थोडंसं थांबून थांबून करावं लागत होतं. तर आता मस्तपैकी यातलं म्हणजे नाही का सगळा तिखटपणा जाईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
आणि सोलापूर स्टाईलमध्ये पालकचा जो गरगट्टा आहे तो देखील खूप भारी लागतो. आणि आता मस्तपैकी नाही का याच्यामध्ये चवीपुरतं आपल्याला मीठ ॲड करायचे. मी चवीपुरतं मीठ ॲड करून घेतले आणि त्यानंतर मस्त फिरवायचे आणि फिरवून झालं की मग याच्यामध्ये आपण हळद ॲड करणार आहे. हळद खूप इम्पॉर्टंट आहे आणि हे काळजी घ्यायची की हळद आपली करपली नाही पाहिजे तेलामध्ये. तर सगळ्यात शेवटी आपल्याला हळद टाकायची, सगळ्यात पहिल्यांदा नाही टाकायची. तर तेलात छान अशी फ्राय करून घ्यायची. एक एकटे काय करतात की आपण जे शिजवलेलं आहे ना त्याच्यातच नाही का हळद टाकतात म्हणजे शिजवताना, पण मी तसं नाही करत. मी असं डायरेक्ट फोडणीत टाकते आणि छानपैकी मिक्स करून घेतल्यानंतर ना आता जे आपण शिजवून घेतलेले मूग आहेत तर ते इथं टाकून घ्यायचे. मी इथं मुलांसाठी थोडंसं ठेवलं होतं आणि आमच्या चौघांसाठी इथं बनवते मी. आणि <laughs> एक दोन मिरची राहिली माझी बारीक करायची, जास्त बारीक झाली नाही, तर तुम्ही छान बारीक करून घ्या. तर आता पाहू शकता आपली म्हणजे जी भाजी आहे ती तयार आहे. आणि याच्यानंतर ना सगळ्यात शेवटी मेन पॉईंट म्हणजे आपल्याला टाकायचे हिरवीगार कोथिंबीर. कोथिंबीर खूप मोलाचं काम करते सगळ्या भाज्यांमध्ये म्हणजे सजावटीसाठी. तर चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि एक गुड न्यूज आहे, तर आपल्या चॅनलवर झालेले आहेत 50 सबस्क्रायबर. तर इथं मला लाईव्हचं ऑप्शन आता येत आहे, तर लवकरच आपण लाईव्ह घेणार आहोत. तर चला आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओसोबत. कुठली रेसिपी हवी असेल तर मला खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा की ही ही रेसिपी हवी आहे, मी नक्की चॅनलवर रेसिपी टाकणार आहे. आणि एका ताईंनी मला विचारलं होतं की होम टूर कधी देणार आहे, तर लवकरच होम टूर पण येईल. चला तर बाय.